बाबा आता तूच आहेस मला सारांश एका तरुण मुलाची कथा आहे जो आपल्या लग्नाच्या तयारीत व्यस्त आहे. लग्नाच्या काही दिवस आधी त्याचे वडील आजारी पडतात आणि त्यांना रुग्णालयात दाखल करावे लागते. मुलगा लग्न थांबवण्याचा विचार करतो, पण त्याचे वडील त्याला लग्न करण्याचा आग्रह करतात. मुलगा लग्न करतो, पण त्याच्या मनात वडिलांबद्दलची चिंता असते. कथा. अक्षय एका सुंदर गावात राहत होता. तो आनंदी आणि उत्साही तरुण होता. त्याचे लग्न जवळ आले होते आणि तो त्याच्या आयुष्याचा नवीन प्रवास सुरू करण्यासाठी उत्सुक होता. लग्नाच्या काही दिवस आधी अक्षयच्या वडिलांना हृदयविकाराचा झटका आला. त्यांना तातडीने रुग्णालयात दाखल करण्यात आले. अक्षय आणि त्याच्या कुटुंबावर दुःखाचे डोंगर कोसळले. डॉक्टरांनी अक्षयच्या वडिलांची शस्त्रक्रिया करण्याचा निर्णय घेतला. शस्त्रक्रिया यशस्वी झाली, पण डॉक्टरांनी सांगितले की वडिलांना काही दिवसांसाठी रुग्णालयात राहावे लागेल. अक्षयला लग्न थांबवायचे होते. त्याला वाटले की वडिलांच्या आजारात त्याला कुटुंबाची काळजी घेणे गरजेचे आहे, पण अक्षयच्या वडिलांनी त्याला लग्न करण्याचा आग्रह केला. त्यांनी सांगितले की लग्न हे एका नवीन आयुष्याची सुरुवात आहे आणि अक्षयने त्याची आयुष्याची सुरुवात थांबवू नये. अक्षयने वडिलांचे शब्द ऐकले आणि लग्न करण्याचा निर्णय घेतला. लग्न समारंभ साधा होता, पण आनंदी होता. लग्नानंतर अक्षयने आपल्या पत्नीसोबत वडिलांची काळजी घेण्यास सुरुवात केली. वडिलांची तब्येत हळूहळू सुधारत होती. काही दिवसानंतर अक्षयच्या वडिलांना रुग्णालयातून घरी सोडण्यात आले. अक्षय आणि त्याच्या पत्नीने वडिलांची काळजी घेण्याची जबाबदारी स्वीकारली. अक्षयला माहीत होते की त्याचे वडील आता त्याच्यावर अवलंबून आहेत. त्याने वडिलांची सेवा करण्याचा आणि त्यांना आनंदी ठेवण्याचा निर्णय घेतला. अक्षय आणि त्याच्या पत्नीने वडिलांची काळजी घेतली आणि त्यांना प्रेम आणि आधार दिला. वडिलांना अक्षय आणि त्याच्या पत्नीचा अभिमान होता आणि त्यांना त्यांच्या आयुष्यात मिळाल्याबद्दल कृतज्ञ होते. शिक्षण. आपल्या कुटुंबाची काळजी घेणे हे महत्त्वाचे आहे. आपल्या प्रियजनांसाठी आपण कधीही त्याग करू शकतो. प्रेम आणि आधार हे जीवनातील सर्वात महत्त्वाचे गोष्टी आहेत.